त्यानंतर एक मोठी अपडेट आसाममधून. आसाममध्ये गोलाघाट या जिल्ह्यामध्ये पुरामध्ये दोन जण बुडालेले आहेत. तिथे पूर आलेला आहे. लखीमपूरमध्ये एक जण बुडालेला आहे. तसंच ईशान्य भारतात मान्सूनचा कहर पाहायला मिळतोय. आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मिझोराम, त्रिपुरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. आपण पाहतोय ईशान्य भारतामध्ये वेळेआधीच दाखल झालेल्या मान्सूननं अक्षरशः कहर माजवायला सुरुवात केली आहे. आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मिझोराम, त्रिपुरा यासारख्या राज्यांमध्ये मुसळधार पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. आजही इथे आता सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय. पूरस्थिती निर्माण झालेली आहे. भूस्खलनासारख्या घटना सुद्धा घडतात आणि भूस्खलनामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. याशिवाय आसामच्या गोलाघाट जिल्ह्यामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहतोय आसाममधली ही दृश्य, पाणीच पाणी आपण घराखाली साचलेला बघतोय. दोन जण या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. लखीमपूरमध्ये एक जण बुडालाय.